तिळाची पोळी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा वाटी तीळ, पाऊण कप शेंगदाणे, अर्धा वाटी गूळ, जायफळीचा तुकडा, वेलची पावडर, 2 चमचे साधे तूप. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण अर्धा वाटी तीळ ॲड करूया आणि खमंग भाजून घेऊया. बघा, तीळ आपले भाजले गेलेले आहेत आणि असे टम्म फुगले गेलेले आहेत. आता हे आपण ताटामध्ये गार करण्यासाठी काढून घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मंद आचेवर छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे साईडला थंड होण्यासाठी ठेवूया. तीळ आणि शेंगदाणे गार होत आहेत तोपर्यंत आपण कणिक तयार करून घेऊया. त्यासाठी लागणार आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी मैदा, यामध्ये ॲड करूया चवीपुरतं मीठ. आपण कणिक मळून घेऊया. कणिक आपल्याला खूप पातळ नाही मळायची आणि खूप घट्ट नाही, अशी मऊसूत मऊसूत कणिक मळून घ्यायची आहे. बघा, अशी मऊसूत एकजीव कणिक मळून घ्यायची आहे. आणि ही आपण आता 10 ते 15 मिनिटं भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. याला थोडेसे वरून तेल लावूया, म्हणजे कणिक आपली वाळणार नाही. तेल लावून 15 मिनिटं भिजवून घेऊया. आपलं कणिक भिजतंय, पण आपण सारण बनवून घेऊया. मी ॲड करूया शेंगदाणे. शेंगदाणे तीळ एकत्र बारीक करायचे नाही आहेत. तीळ आपल्याला थोडेसे जाड भरड ठेवायचे आहेत, त्यामुळे आपण पहिला शेंगदाणे बारीक करून घेऊया. शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये ॲड करूया तीळ.
आणि हे बारीक करून घेऊया. असे जाड भरड, जास्त बारीक नाही करायचं, थोडं तीळ दाताखाली लागलं गेलं पाहिजे. आता या मिश्रणामध्ये आपण थोडं गूळ मिक्स करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सर एकसारखं न फिरवता थोडं थांबून थांबून फिरवायचं, म्हणजे आपला गोळा तयार होणार नाही. बघा आपलं असं थोडं सुट्टं राहील मिश्रण, आपला गोळा तयार नाही होणार. हे मिश्रण आपण एका ताटात काढून घेऊया. यामध्ये ॲड करूया वेलची पूड. आपण गुळाची पोळी बनवतोय तर आपण या सारणामध्ये ॲड करूया जायफळ. मिश्रण आता आपण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊया, म्हणजे वेलची पूड व जायफळ सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण पोळी लाटायला घेणार आहोत. बघा कणिक आपली किती छान मऊसूत तयार झालेली आहे. थोडं हाताला तूप लावून घेऊया. असा कणकीची आपण पारी बनवून घेणार आहोत. अशी पारी बनवून घेऊया कणकेची आपण आणि यामध्ये बनवलेलं आपलं तिळाचं सारण घालूया. तिळाचं सारण थोडं असं गोळा बनवून घेऊ, म्हणजे ते आपल्याला भरण्यासाठी सोपं जाईल. अशा प्रकारे आपण गोळा सारण बनवून सारण व्यवस्थित भरून हा बंद करून घेऊया. म्हणजे एक्स्ट्राचं वरचं पीठ आहे ते काढून घेऊया.
आणि हे असं गोळा आपण बनवून घेऊया. हे सारण भरल्यानंतर थोडंसं असं आपण दाबून घेऊ, म्हणजे सारण आपलं सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. त्यानंतर आपण याला थोडी गव्हाची पीठ लावून लाटून घेऊया. आपण आता पोळी लाटून घेऊया. पोळी एकसारखी सगळीकडून लाटून घ्यायची आहे, म्हणजे सारण व्यवस्थित कडेपर्यंत पसरलं जाईल. अशा प्रकारे आपण पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही व जाडही नाही, मध्यम जाड ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपलं सारण सगळीकडे पसरलेलं आहे. तवा गरम झालेला आहे. यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेऊ, म्हणजे आपली पोळी व्यवस्थित भाजली जाईल. पोळी थोडीशी भाजल्यानंतर असे थोडे वर बुडबुडे आल्यासारखे दिसते. आपण एका साईडने पलटून घेऊ. व साजूक तूप लावून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, खूप मोठा नाही, तर पोळी आपली करपून जाईल. आता ही दुसऱ्या साईडने भाजून घेऊ व दुसऱ्या साईडलाही साजूक तूप लावून घेऊया. साईडने आपली पोळी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. पोळी तयार आहे. मी तुम्हाला उघडून दाखवते. आपली मस्त गुळपोळी तयार आहे.